Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या नवरात्र उत्सवाची धामधूम सगळीकडे सुरू आहे. नवरात्र मंडळांच्या भेटीगाठी घेत आमदार महेंद्र थोरवे यांनी देवस्थानांवर झालेल्या विकासाचा आढावा घेतला आणि येत्या काळात मंदिरांची डागडुजी, हॉल किंवा परिसर सुशोभीकरण यासाठी लागणाऱ्या मदतीचं आश्वासन दिलं. भिसेगाव इथलं आंबे माता मंदिर, गुंडगे इथलं सोमजाई माता मंदिर, कर्जतमधलं वेदमाता मंदिर आणि वेणगाव इथलं महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघाच्या समृद्धीचं साकडं देवीसमोर मांडलं. या नवरात्रीत मतदारसंघातल्या नारी सशक्तीकरणासाठी सुद्धा पण घेतल्याची भावना आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली. मंदिर समितीमधल्या लोकांशी चर्चा करत मंदिरांच्या सुशोभीकरणासाठी आवश्यक असणाऱ्या बाबींची माहिती घेण्यात आली आणि आवश्यक असल्यास निधी देण्यात येईल असं आश्वासन सुद्धा देण्यात आलं. या देवदर्शनादरम्यान अनेक व्यक्तींसोबत राजकीय चर्चा सुद्धा रंगल्या. त्यामुळे येणाऱ्या काळात देवीचा दैवी आशीर्वाद काय होता ते सुद्धा प्रत्यक्ष राजकारणातून दिसून येईल. या नवरात्र देवी दर्शनासाठी आमदार महेंद्र थोरवे यांना शुभेच्छा देत त्यांचा सन्मान करण्यात आला. ठिकठिकाणी अनेक शिवसैनिक त्यांच्यासोबत देवदर्शनासाठी सामील झाले होते. नागरिकांना नवरात्री आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देत आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज संपूर्ण karjat शहरातील सगळ्यात नवरात्र उत्सवांमध्ये त्या ठिकाणी या मंदिरांमध्ये दर्शन घेत असताना आंबेमाता मंदिर भिसेगाव असेल आणि आता गुंडगे येथील सोमजाई माता या मातेचं या ठिकाणी दर्शन घेत असताना नवरात्र उत्सव आज सुरू आहे. आजच्या आता नवमी आहे आणि संपूर्ण उद्या दसरा आहे आणि संपूर्ण karjat शहरामध्ये नवरात्र उत्सवाचं अतिशय उत्साहित वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सगळे समाज बांधव एकत्रपणे येऊन या ठिकाणी हा नवरात्र उत्सव जागोजागी साजरा केला जात आहे आणि खऱ्या अर्थाने ही आता आपली एक नव्याने ही परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये सगळेच बांधव, सगळ्या समाज घटक एकत्रपणे येऊन दांडिया उत्सव असेल, नवरात्र उत्सवामध्ये खेळत असतात आणि हा एक समाज एकसंघ येण्याच्यासाठी हा एक समाज परिवर्तनाचा हा नवरात्र उत्सवामध्ये होत असतो. आणि या निमित्ताने मी सगळ्या जनतेला मनापासून नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो, उद्याच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि या संपूर्ण मतदारसंघाला सुखाचे चांगले दिवस येवोत आणि चांगला विकास या मतदारसंघाचा भविष्यामध्ये हो अशी मी सोमजाई मातेच्या चरणी, आंबे मातेच्या चरणी आज सगळ्यांना शुभ आशीर्वाद द्यावेत अशी प्रार्थना केलेली आहे. आता आपण पाहत आहे की सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, राज्य शासन असेल आणि या सगळ्यांच्या माध्यमातून स्वस्थ नारी सशक्त परिवार ही संकल्पना सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी संपूर्ण देशभरामध्ये राबवत आहेत आणि या संकल्पनेतून महिला वर्ग ज्या असतात त्या खूप काम करत असतात, खूप मेहनत घेत असतात, कुटुंबाकडे पूर्ण लक्ष असतं, मुलांकडे लक्ष असतं, आपल्या पतीकडे लक्ष असतं, आईवडिलांकडे लक्ष असतं, परंतु स्वतःकडे मात्र ह्या महिला वर्ग दुर्लक्ष करत असतात आणि मग त्यांच्यामध्ये आजार त्या ठिकाणी वाढत असतात. आणि म्हणून त्यांच्यासाठीच हा उपक्रम संपूर्ण देशभरामध्ये राबवला जात आहे की महिला जर घरातील स्वस्थ असेल तर परिवार सशक्त होईल आणि या उद्देशाने हा संपूर्ण हे मिशन राबवलं जात आहे. आणि या मिशनच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण जागोजागी प्रत्येक खेडेपाड्यात जाऊन, गावोगाव जाऊन महिला सशक्त झाल्या पाहिजेत, स्वस्थ असल्या पाहिजेत, त्यांचं शरीर, त्यांचं आरोग्य, आणि या दृष्टीने आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि अनेक योजना शासनाने महिला सक्षमीकरणासाठी आणलेल्या आहेत. या योजनांच्या माध्यमातून आपण पाहताय ती लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर अनेक योजना ज्या आहेत की आता आपण उज्ज्वला योजना आणलेली होती, त्या उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून ज्या चुली धूर असायचा तो महिलांना त्रासदायक असायचा, तो पूर्णपणे आपण हे करण्यासाठीच आपण शासनाने उज्ज्वला योजना आणली, जनधन योजना आली, त्यानंतर मातृवंदन योजना आली. या साऱ्या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं पाऊल सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य शासनाने उचललेलं आहे. आणि म्हणून हे काम आपण तुम्ही आम्ही सर्वांनीच तळागाळातील महिला भगिनींपर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि नवरात्र उत्सवामध्ये या सगळ्या भगिनींना माझ्या निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना सोमजाई मातेच्या चरणी, आंबे मातेच्या चरणी या ठिकाणी करतो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.